कोणता आदेश दाखवा, पत्र पत्र दाखवा, दाखवा पत्र. तुम्ही कस काय अडवता गाड्या आमच्या? गाड्या अडवता कस काय तुम्ही? तुम्ही अडवता कस काय गाड्या? गाड्या अडवता कस काय? पत्र दाखवा आम्हाला, जिल्हाधिकाऱ्याचं पत्र दाखवा. कुठे? बोलो एस पी साहेबाला, एस पी साहेबाला बोलवा ना. गाड्या कन्वर्ट कशामुळे करता तुम्ही? नाही, कशामुळे अडव अडवता तुम्ही गाड्या? नाही, बंद कस काय केलं तुम्ही रस्ता? डायव्हर नका सांगू आम्हाला, आम्हाला नाही माहित ते डायव्हर फायवर्ड, आम्हाला नाही माहित. आम्ही एक काम करतो, इथं गाडी अडवा लावतो आम्ही, आम्ही गाडी अडवा लावतो इथं. हा, कस काय एस पी साहेबाचा आदेश आहे? काढा ना मग एस पी साहेबाचा आदेश आहे तर. हा, गाड्या तुम्ही गाड्या अडवा लावता का? हुकुमशाही चालली का ही सगळी? हा, बोला साहेबाला तुमच्या, साहेबाला बोला तुमच्या, बोला बोला साहेबाला बोला तुमच्या. ते नाही नाही, आम्ही नाही जाणार त्या रस्त्याने, आम्हाला ह्याच रस्त्याने जायचंय. आम्ही नाही जाणार कोणत्या रस्त्यानं. कशामुळे जाणार? तुम्ही सोशल मीडियाच्या गाड्या अडवता का आमच्या? हा, मग नाही नोकरी करता, अशी नोकरी करता का? हुकुमशाही चालली का तुमची? हुकुमशाही चालली का? हा,
सरळ सरळ आदेश आहे, ऐका.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News.
या असू द्या आदेश, या आदेश असू द्या. ए, चल की गाडी पुढे घे,
काल अंतरवाली सराटीकडे जाणाऱ्या गाड्यांना पोलिसांनी अडवल्यानंतर मराठा युवकांनी किंवा मराठा आंदोलकांनी त्यांना चांगला जबाब विचारलेला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मराठा समाजाने त्यांना का गाडा अडवल्या म्हणून असा जबाब विचारला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे पोलीस बांधवांनी मराठा तरुणांच्या अंतरवालीकडे जाणाऱ्या गाड्या रोखल्या आहे आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता मराठा तरुण आणि पोलिसांमध्ये शाब्दिक बाचाबाची झालेली आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे पोलीस हे मराठा समाजाला अडवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे.
ए, मस्त आदेश आहे तुम्हाला, तुम्हाला मस्त आदेश आहे. हुकुमशाहीचे आदेश काय? ते नका सांगू आम्हाला, नाही आम्हाला सांगू नका ते.
तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
हा, नाही ऐकणार आम्ही, एक बी नाही ऐकणार. काय केसेस करायचं करा तुम्हाला, आता ऐकणार नाही. आमचा माणूस मरणाच्या दारात नाही, आम्ही ऐकायचं काय? आम्ही नाही ऐकायला रिकामी आता. नाही, आम्ही हेच रस्त्याने जाणार, आम्ही रस्ता डायव्हर्ट नाही करणार आता. तुम्हाला तुम्हाला परमिशन द्यायचं आम्हाला समजलं नाही तुमच्या पोलीसला परमिशन कुठे द्या म्हणून. नाही जायचं आम्हाला तिथून, इथून जायचं आम्हाला. आम्ही नाही जाणार, इथून जाणार आम्ही. आम्ही इथून जाणार, आम्ही इथून जाणार, आम्हाला नाही माहित, आम्ही इथून जाणार. हुकुमशाही सारख्या गाड्या लावल्या तुम्ही आडव्या. किती आडू द्या आम्हाला, आम्ही उडून जाऊ एखाद्याला. काय व्हायचं होत रे, काय पाहायचं पाच गोष्ट. सर्व माग कोण ड्रायव्हर उतरे म्हणतात, पाहू ती गाडी कोण आडवा येतो तर. उतर तू गाडीच खाली, कोण आडवा येतो पाहतो मी. हा, रस्ता आडवा आडवी लावली आहे ना. हे धरा तुम्ही, हे धरा, शूटिंग काढा त्याची.
एक मराठा, एक मराठा.
गाडी गाडी काढा म्हणून सगळे, चला.
गाड्या घ्या, गाड्या घ्या, चला. हा, विकास, हा, विकास, विकास, हा, विकास, गाडी घ्या आतमध्ये, मी गाडी जातो.